गणेशोत्सवाच्या अगोदर राज्यभरातील एस टी कर्मचाऱ्यांनी शासकीय सेवेप्रमाणे आम्हाला देखील पगार मिळावा या मागणीसाठी राज्यभर आंदोलन सुरू केले आहे.
गाडी लवकरात लवकर चालू व्हायला पाहिजे, संप लवकर मिटला पाहिजे आणि प्रवाशाचे हाल न होता प्रवासी आपापल्या जागेवर गेले पाहिजे गावी. त्यामुळं संप लवकरात लवकर मिटला पाहिजे.
या आंदोलनाच्या धर्तीवर पुणे नाशिक रस्त्यावरील मोठा समजला जाणारा राजगुरुनगर एस टी बस डेपो आज सकाळपासून प्रवाशांनी गजबजलेला होता. यावेळी आंदोलकांशी चर्चा केली असता त्यांनी सर्व मागणी मान्य न झाल्यास मोठे आंदोलन करण्याचा इशारा दिला. प्रवाशांची चर्चा केली असता त्यांनी प्रचंड हाल होत असल्याची भावना बोलून दाखवली. आता शिंदे सरकार या आंदोलनावर कसा तोडगा काढणार हे पुढील काळात पाहावे लागणार आहे.
आमच्या एस टी कर्मचाऱ्याकरता एकच प्रमुख मागणी आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्या एवढं आमचं वेतन झालं पाहिजे. दिनांक नऊ तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी खरं तर कृती समिती सभेत बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी संपूर्ण अहवाल सादर करून वीस तारखेला तुमच्या बाबत योग्य निर्णय घेतला आम्हाला सूचना दिलं होतं. परंतु वीस तारखेचं पत्र दिल्यानंतर त्यानंतर बैठक घेतली गेली नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की त्याचा रोष हा कर्मचाऱ्यामध्ये वाढत गेला आणि त्यामुळेच आज खरं ते धरणे आंदोलन धरलं गेलं. त्यामुळे प्र कर्मचाऱ्यामध्ये प्रत प्रचंड असा असंतोष निर्माण झालेला आहे. खरं तर आमची प्रमुख मागणी अद्याप हीच आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आमचे वे वेतन करावं.